शुभम भगवान सोनवणे नावाचं एक हॉटेल व्यावसायिक आहे. त्याला इथल्या परिसरातले आकाश शेट्टे, सचिन नरावडे, तुषार टेके, अजून त्याच्याबरोबरचे दोन अनोळखी इसम हे भेटले आणि त्यांनी सांगितलं की तुला तिप्पट पैसे आम्ही आणून देतो, या आमिष दाखवलं त्याला आणि त्याच्याकडनं 10 लाख रुपये जवळपास त्यांनी घेतले आणि त्याच्या बदल्यामध्ये आम्ही तुला पैशात वाढ करून देऊ असं सांगून जेव्हा नोटा द्यायची वेळ आली त्यावेळेस त्याला मुलांच्या खेळण्यातले जे पैसे वापरतात चिल्ड्रन बँक म्हणून त्याच्यावर प्रिंट केलेलं असतं ते पैसे दिले. जेव्हा तो घरी येऊन गेला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे. त्या याच्यानुसार मग त्याने पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली. त्या फिर्यादीच्या आधारे आपण गुन्हा दाखल केला व यात 2 आरोपी सध्या आपण अटक केले. यातले जे फिर्यादी ते हॉटेल व्यावसायिक आहेत आणि आरोपी इथे असेच बेरोजगार आहेत, तर त्यांच्याबद्दल अजून माहिती घेणं चालू आहे. आल्यानंतर त्याच्यावरती सखोल आपण कारवाई करणार आहोत. अगदी साधा कॉमन सेन्स आहे याच्यामध्ये की कोणी काही सांगितलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका आणि काय सत्यता आहे असं कुठल्या प्रकारचे पैसे वाढवून वगैरे कोणी देत नाही. अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून लोक फसवण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा फसवणुकीपासून लोकांनी सावध राहावं, अलर्ट राहावं. आम्ही जनतेला पण अपील केलेलं आहे की अशा प्रकारे कोणाची फसवणूक केली असेल तर त्याने आमच्याकडे येऊन कंप्लेंट द्यावी, संबंधित ठिकाणी जाऊन पण त्यांनी कंप्लेंट द्यावी, जेणेकरून यांनी जर का अजून कोणाची चिटिंग केली असेल तर ती ओपन होईल. आणि आता आमच्या कस्टडीत सध्या आरोपी आहेत, आम्ही त्यांच्याकडे चौकशी करतोय की यांनी काही गुन्हे केले आहेत का काय, त्यानुसार पुढील कारवाई करणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.